मी सौ निकिता निलेश गंधे नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि जनसामान्यांचे, सर्वसाधारण जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे माझा भर राहणार आहे. प्लस पाणी योजना, आपलं तलावाचं सुशोभीकरण याच्याकडे लक्ष राहील. आधीचे जे बॉडीनी काम केलेलं आहे ते उत्तमच केलं आहे, त्याच्यापेक्षा त्यात जे काही अर्धवट राहिलेले असतील उपक्रम ते पूर्ण करण्यावर आमचा भर राहील.
वाडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने निकिता गंधे यांचा उमेदवारी अर्ज रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आला. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वाडा नगरपंचायतीच्या नगरसेवक पदाकरिता प्रभाग क्रमांक दोन मधून भाग्यश्री धानव, प्रीती गंधे, प्रभाग क्रमांक चार मधून मिथुन चौधरी, शैलेश चौधरी, तसेच प्रभाग क्रमांक पाच मधून संतोष रसाळकर, प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रिया गंधे, प्रभाग क्रमांक आठ मध्ये चेतन कोळेकर, प्रभाग क्रमांक दहा मधून गोपाळ आगिवले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, उपजिल्हा प्रमुख गोविंद पाटील, प्रकाश केणे, तालुका प्रमुख निलेश पाटील हे उपस्थित होते.
ब्लू काय राहणार?
नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. आतापर्यंत जे आधीच्या बॉडीने जे कार्य केलेलं आहे, उत्तम कार्य केलेलं आहे. त्याच्या पुढे जे अर्धे कामं राहिली आहेत त्यांची, तर ती पुढे करायचा मानस आहे. प्लस वाड्याचं तलाव जे आहे ते सुशोभीकरण करण्याचा मानस आहे. आणखी पाणी योजनेचं आहे, स्वच्छतेचं आहे. जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे कल राहणार आहे. पाणी योजना आहे, वाड्याचं तलाव सुशोभीकरण आहे. प्लस तरी आधीच्या कमिटीनी लाईट्स, रस्त्याचं तर काम केलेलं आहे, विकासाचं काम केलेलं आहे. उर्वरित जी कामं राहिली आहेत ती पुढे करण्याचा मानस आहे. डम्पिंग ग्राउंडची योजना झालेली आहे, मॅडम.
निश्चितपणे महाराष्ट्रभर हा महाविकास आघाडीचा नारा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष, काँग्रेस पार्टी, बहुजन विकास पार्टी आघाडी, त्याचबरोबर तत्सम मित्र पक्षांच्या सोबत घेऊन ही निश्चितपणे आघाडी होणार आहे. आणि आघाडीने वाड्याचा नगराध्यक्षपद हा उद्धवजी ठाकरे पक्षाला सोडलेला आहे. त्यामुळे आज पण नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. अजून आमचेही ए बी फॉर्म यायचे आहेत, पण निश्चितपणे महाविकास आघाडी होईल आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा महाविकास आघाडीकडून उद्धवजी ठाकरेंना उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलेला आहे.
कुठं आता तुमचे उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेस असेल किंवा शरद पवार त्यांच्या गटाचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तुमच्या जोडीला दिसत नाही.
नाही नाही आज असं आहे का कोणा जे फॉर्म भरणं भरणं झालेलं आहे अजूनपर्यंत सोमवारपर्यंतची वेळ आहे आणि सगळे फॉर्म भरल्यानंतर मागे पुढे करण्याचं जे आहे त्याच्यामध्ये आघाडी होऊन जाईल. आघाडीचा कोणताही बिघाड होण्याची शक्यता वाढत नाही.